गेल्या काही वर्षांपासून राजकारणापासून अलिप्त असलेले सुरेश जैन पुन्हा एकदा चर्चेत आले. काही दिवसांपूर्वी सुरेश जैन यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यानंतर सुरेश जैन भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आले. पण दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून शिवसेनेत असलेल्या सुरेश जैन यांनी शिवसेना ठाकरे गटाला रामराम केल्यानंतर महत्त्वाचा निर्णय घेतलाय. तर पाहूया सुरेश जैन यांनी नेमका कोणता निर्णय घेतला आणि कोण आहेत सुरेश जैन. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत. शिवसेना ठाकरे गटाच्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर सक्रिय राजकारणापासून दूर राहण्याचा निर्णय घेत राजकीय संन्यास घेतला असल्याचं लेखी पत्राच्या द्वारे कळवले होते. वयोमानानुसार आणि प्रकृतीमुळे आपण हा निर्णय घेतल्याचं सुरेश जैन यांनी सांगितलं होतं. या लोकसभा निवडणुकीत अनेक पक्ष आपले फोटो वापरत असल्याने अनेक पक्षात मी कोणाच्या बाजूने असा संभ्रम निर्माण होत होता. त्यामुळे आपण राजकारणाचा संन्यास घेत असून यापुढे कोणत्याही पक्षात जाण्याचा किंवा राहण्याचा प्रश्न नाही. आपण कुठल्याही पक्षात जाणार नसून माझा सर्व पक्षांना पाठिंबा असल्याचं स्पष्टीकरण सुरेश जैन यांनी देत पुढील काळ आपण कुटुंबासोबत घालवणार असल्याचं म्हटलं. दरम्यान घरकुल घोटाळ्यात जामीन मंजूर झाल्यानंतर त्यांनी स्वतःला राजकारणापासून अलिप्त करून घेतलं. त्यानंतर यंदाच्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर त्यांचा भाजपच्या बॅनरवर फोटो लावण्यात आला होता. त्यानंतर शिवसेना ठाकरे गट आणि भाजप यांच्यात वाद सुद्धा झाला. पण आता त्यांनी निर्णयात बदल करत भाजपला जाहीर पाठिंबा देण्याचं घोषित केलं. तसेच विकासाच्या मुद्द्यावर आम्ही भाजपला पाठिंबा देत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलं. आता पाहूयात कोण आहेत सुरेश जैन. राज्यातील jalgaon जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात वलय असलेलं नाव म्हणजे सुरेश जैन. माजी मंत्री सुरेश जैन हे एकोणीसशे ऐंशी मध्ये काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर jalgaon नगरपालिकेत त्यांनी आपले स्वतंत्र पॅनल उभे केले. त्यात त्यांना यश मिळाले आणि jalgaonचे नगराध्यक्ष पदही त्यांनी भूषवले. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ते समाजवादी काँग्रेसतर्फे आमदार झाले. एकोणीसशे नव्वद मध्ये शरदचंद्र सिन्हा समाजवादी पक्षातर्फे ते निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये काँग्रेसतर्फे तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते शिवसेनेतर्फे आमदार झाले. दोन हजार चार मध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ते आमदार झाले. दोन हजार नऊ साली शिवसेनेतर्फे jalgaon विधानसभेतून आमदार झाले. एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार चौदा पर्यंत सलग नऊ वेळा महाराष्ट्र विधानसभेचे आमदार म्हणून सुरेश जैन हे निवडून आले. एकोणीसशे नव्वदच्या दशकात सुरेश जैन शिवसेना पक्षात होते आणि त्यांनी राज्यमंत्री म्हणून काम केले होते. ते उत्तर महाराष्ट्रातील शिवसेनेचे प्रमुख नेते होते. परंतु आक्रमक राहणारे सुरेश जैन हे एका घोटाळ्यात अडकले आणि हा घोटाळा म्हणजे सुमारे एकोणतीस कोटी रुपयांचा घरकुल घोटाळा. आता पाहूयात काय आहे घरकुल घोटाळा. घरकुल योजना ही jalgaon नगरपालिकेची होती. झोपडपट्टीत राहणाऱ्यांना स्वस्त दरात चांगली घरे देण्यासाठी आणि झोपडपट्टी निर्मूलनाच्या उद्देशाने ही योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हरी विठ्ठल नगर, खंडेराव नगर, समतानगर आणि तांबापुरा या ठिकाणी सुमारे एकशे दहा कोटींचे कर्ज काढून अकरा हजार घरकुले बांधण्याच्या कामास सुरुवात झाली होती. मात्र दोन हजार एक मध्ये या योजनेत घोटाळा झाल्याचं उघडकीस आलं, कारण ज्या जागेवर घरकुल बांधण्यात आले होते ती जागाही महापालिकेच्या मालकीची नसल्याचं उघड झालं होतं. अनियमितता, कायद्याचे उल्लंघन, मनमानी पद्धतीने निर्णय, गैरव्यवहारही उघडकीस आले होते. सत्ताधाऱ्यांनी मर्जीतील खानदेश बिल्डरला हे काम दिले. त्याला नियमबाह्य पद्धतीने सुमारे एकोणतीस कोटी रुपये बिनव्याजी आणि आगाऊ दिले होते. ठेकेदाराने वेळेत ही घरे बांधून दिली नाही तरीही त्यांच्यावर कारवाई करण्यात आली नव्हती. महापालिकेचे तत्कालीन आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर तीन फेब्रुवारी दोन हजार सहा रोजी शहर पोलीस ठाण्यात घरकुल योजनेत एकोणतीस कोटी एकोणसाठ लाख नऊ हजार रुपयांचा अपहार झाल्याची तक्रार नोंदवली होती. या प्रकरणी जिल्हा सत्र न्यायालयाने सुरेश जैन यांच्यासह अन्य सत्तेचाळीस जणांना दोषी ठरवून शिक्षा सुनावली होती. तसंच शिक्षा सुनावल्याच्या दिवशीच सर्वच आरोपींना अटक करण्याचे आदेशही दिले होते. त्याचबरोबर तब्बल शंभर कोटी रुपयांचा दंडही न्यायालयाने या प्रकरणी सुनावला होता. मात्र या प्रकरणी त्यांना जामीनही मंजूर झाला आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.